तर यानंतर एक धक्कादायक अशी बातमी येते नाशिकमधून. नाशिकमध्ये सिलेंडरचा स्फोट झालाय. स्फोटात दोन जण गंभीर जखमी झाले. नाशिकच्या इंदिरानगर परिसरातील ही घटना आहे. तर धक्कादायक अशी बातमी आपण पाहतोय. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण ताजने आपल्या सोबत आहेत. किरण, नेमका हा प्रकार कशामुळे घडलाय?
खरं म्हणजे मी थेट तुम्हाला दृश्य दाखवतो की याच पार्सल पॉईंटचं हे दुकान आहे आणि याच ठिकाणी हा सिलेंडरचा स्फोट झाला आहे. दृश्यांमध्ये बघत असलेले या सिलेंडरची जोडणी केली जात होती आणि त्यातनं गॅस गळती झाली आणि या ठिकाणी आग भडकली. आपण जर बघितलं तर आगीमध्ये जवळपास या ठिकाणी असलेले जे दोन कामगार होते किंवा या भाडेतत्वावर घेण्यात आलेल्या पार्सल पॉईंट त्यांचं या ठिकाणी मोठं नुकसान झालेलं आहे. भीषण अशी आग भडकली होती आणि या ठिकाणच्या परिसरातील जे नागरिक होते त्यांनी तात्काळ या ठिकाणी येऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला. आपण जर बघितलं तर याच ठिकाणी जे काही मेनू होतं, मेनू कार्डच्या दृष्टीने जे काही बॅनर्स लावण्यात आलेले होते ते देखील या ठिकाणी जळून खाक झालेले आहे. आणि या स्फोटाची भीषणता इतकी मोठी होती की आपण जर बघितलं तर जे आतमध्ये काही खाण्याच्या वस्तू बनवण्यात आलेल्या होत्या, काही भाज्या होत्या, त्या भाज्या देखील या ठिकाणी उडून आणि जे काउंटर होतं ते देखील या ठिकाणी बाहेर पडलेलं आहे. आणि आपण जर बघितलं तर थेट या ठिकाणी काही भाज्या बनवण्यात आल्या होत्या, त्या भाज्या देखील अक्षरशः रस्त्यावर उडालेल्या आहेत. त्यामुळे एकूणच भीषण असा हा या ठिकाणी स्फोट झालेला आहे. या ठिकाणी पोलीस देखील येऊन पाहणी करून गेलेले आहेत आणि जे जखमी आहेत त्यांना या ठिकाणी नाशिकच्या जिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल देखील केलेला आहे. भीषण असा स्फोट झाल्याने या ठिकाणी मोठा आवाज झाला होता आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आजूबाजूचे नागरिक देखील या ठिकाणी जमलेले होते. एकूणच जर बघितलं तर दोन्ही कामगार या ठिकाणी गंभीर जखमी आहेत, त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे.
हम्म, हम्म. नक्कीच किरण किरण यामध्ये दोन जण गंभीर जखमी झाल्याचं समजतंय. त्यांची प्रकृती सध्या कशी आहे, कशा प्रकारे उपचार त्यांच्यावर करण्यात येत आहेत?
यामध्ये जे दोन कामगार जखमी झालेले आहेत ते दोन्ही कामगार जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत. जवळपास पन्नास ते साठ टक्के ते भाजल्याची माहिती या ठिकाणी मिळते. त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयामध्ये तात्काळ उपचार देखील सुरू करण्यात आलेले आहे. आणि एकूणच जर बघितलं तर ज्या ठिकाणी या स्फोट झाला होता त्या स्फोटाच्या पार्श्वभूमीवर आजूबाजूचे नागरिक देखील या ठिकाणी भयभीत झाले होते, घाबरले होते आणि त्यांनी या ठिकाणी सुरुवातीला मदत केलेली आहे. आणि आपण जर बघितलं तर भीषण असा स्फोट झालेला आहे. आतमधल्या ज्या वस्तू होत्या त्या अक्षरशः या गाळाच्या बाहेर येऊन पडलेल्या आहेत. थेट रस्त्यावर या ठिकाणी आपण जर बघितलं तर हा स्फोट झालेला आहे. हा स्फोट नेमका कोणत्या कारणासाठी झाला याच्या दृष्टीने या ठिकाणी पोलिसांचं विशेष आता असं जे पथक आहे, श्वान पथक, ते देखील दाखल झालेले आहे.
नक्कीच किरण. हम्म. नक्कीच किरण, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. तर आपण अशी धक्कादायक अशी बातमी पाहत होतो नाशिकमधून, ज्या ठिकाणी सिलेंडरचा भीषण असा स्फोट झाला आहे आणि यामध्ये दोन जण गंभीर जखमी झाले आहेत आणि या जखमींवर सध्या रुग्णालयात उपचार सुद्धा सुरू आहेत.
आणि या स्फोटात या दुकानाचं अतोनात नुकसान सुद्धा झाल्याचं आपल्याला या दृश्यांमधून आपण पाहू शकतो. तर नाशिकमध्ये हा स्फोट झालाय आणि या स्फोटात दोघं जण गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळते. तर सध्या तपासणी करण्यासाठी तज्ज्ञ सुद्धा या ठिकाणी दाखल झाले आहेत. श्वान पथक या ठिकाणी आलेलं आहे आणि या घटनेचा अधिक तपास केला जातोय. आतापर्यंत दोन जण या स्फोटात गंभीर जखमी झाले आहेत आणि त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती मिळते. तर नाशिकमधल्या इंदिरानगर मधील ही घटना आहे. तर या घटनेची सखोल चौकशी करण्यासाठी श्वान पथक या ठिकाणी दाखल झाल्याचं आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. तर आपण सध्या ही लाईव्ह दृश्य पाहतोय, ज्या ठिकाणी हा स्फोट झालाय त्या ठिकाणची ही लाईव्ह दृश्य आपण सध्या पाहतोय. तर गॅस सिलेंडरची जोडणी करताना हा भीषण असा स्फोट झाल्याचं नुकतंच आमचे प्रतिनिधी किरण ताजने यांनी सांगितलं. आणि या स्फोटात जे कामगार होते ते जखमी झाले आहेत. दोन जण यामध्ये जखमी झालेले आहेत आणि त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. तर भीषण असा हा स्फोट झाला आहे आणि या स्फोटात दुकानाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं दिसतंय आणि या घटनेचा अधिक तपास केला जातोय.